नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आला आहे मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये गहू बाजारभाव. गहू बाजारभाव सहा हजाराच्या पार गेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाची मार्केट जे आहे पुणे असेल, सांगली असेल, इथे पुणे या ठिकाणी चार हजार आठशे रुपये, पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तर सांगली या ठिकाणी चार हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव. वीस एप्रिलचा बाजारभाव आजचा आपण बघणार आहोत. महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट जे आहे सोलापूर असेल, मुंबई असेल, नाशिक असेल, उमरेड असेल, पुणे असेल, मुंबई असेल, या सर्व ठिकाणचा आजचा गहू हरभरा बाजारभाव आपण बघणार आहोत. गहू बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. महाराष्ट्रात गव्हाचे बाजारभाव जर बघितले तर सहा हजाराच्या जवळजवळ गेले आहे. मागच्या आठवड्यात मुंबई पुण्यामध्ये सहा हजाराच्या आसपास. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी तीस रुपये ते साठ रुपयापर्यंत बाजारभाव आहे. पहिलं मार्केट जे आहे यामध्ये आपण गहू बाजारभाव बघणार आहोत. याच्यामध्ये आहे अमरावती एक हजार तीस क्विंटल आवक आली आहे. अठ्ठावीसशे ते तेहतीसशे रुपये बाजारभाव अमरावती गहू मार्केटमध्ये आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये अठ्ठावीस ते तेहतीस रुपये असल्याचं पाहायला मिळतं. अमरावती मार्केट गव्हासाठी प्रसिद्ध मार्केट आहे. तसेच सोयाबीन, मका, हरभरा याचीसुद्धा इथे चांगल्या प्रमाणात आवक येत असते. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट मानलं जाणारं सोलापूर मार्केट सहाशे तीस क्विंटल आवक आली आहे. एकतीसशे ते बेचाळीसशे रुपये बाजारभाव गहू मार्केट सोलापूर या ठिकाणी आजच्या मितीला सरासरी एकतीस ते बेचाळीस रुपये बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये सोलापूर कांदा, मका, हरभरा यांच्या सर्वांसाठी प्रसिद्ध मार्केट आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट सांगली आठशे क्विंटल आवक या ठिकाणी गव्हाची आलेली आहे. पस्तीसशे ते चार हजार पाचशे म्हणजे सरासरी पस्तीस ते पंचेचाळीस रुपये बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये गव्हाची वेगवेगळी जात इथे आहे. शरबती आहे, लोकल आहे, त्याचबरोबर अजित आहे, मुकुट आहे, या सर्व जाती इथं पाहायला मिळतात. त्यानंतर उमरेड जे बाजारभाव आहे आठशे पंचेचाळीस क्विंटल दोन हजार चारशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड या शहरामध्ये आजच्या मितीला गव्हाला मिळत आहे. त्यानंतर कारंजा आठशे क्विंटल आवक आले आहे. पंचवीसशे ते अठ्ठावीसशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये पंचवीस ते अठ्ठावीस रुपये सरासरी बाजारभाव कारंजामध्ये आहे. कारंजामध्ये बाजारभाव बऱ्याच दिवसापासून स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रात पुणे चारशे पंचेचाळीस क्विंटल आवक आले आहे. पाच हजार पाचशे चार हजार पाचशे ते पाच हजार आठशे विक्रमी बाजारभाव पुणे या ठिकाणी मिळत आहे. बघूया महाराष्ट्रातील इतर ठिकाणचे बाजारभाव. कारंजा दोन हजार सातशे, सावनेर दोन हजार नऊशे, अंबड तीन हजार तीनशे, पालघर तीन हजार दोनशे, तुळजापूर दोन हजार नऊशे, शेगाव दोन हजार सातशे, भरतूर दोन हजार सातशे, वडूज दोन हजार सातशे, त्याचबरोबर गंगापूर दोन हजार आठशे, मुरुम तीन हजार चारशे, अकोला दोन हजार दोनशे, धुळे दोन हजार आठशे, सांगली चार हजार पाचशे, चिखली दोन हजार आठशे, नागपूर दोन सातशे, छत्रपती संभाजीनगर अठ्ठावीस अठ्ठावीसशे, उमरेड अठ्ठावीसशे, अकोला दो तीन हजार सातशे, सोलापूर चार दोनशे, चार तीनशे, माजलगाव तीन तीनशे, सिंधी सिलू दोन हजार सातशे, सिंधी शेगाव तीन हजार, पाथरी दोन हजार पाचशे, देऊळगाव राजा तीन हजार, गंगाखेड तीन हजार दोनशे, जामखेड दोन हजार नऊशे. हे होते महाराष्ट्रातील आजचे गहू बाजारभाव. याविषयी आपलं मत काय वाटतं, कोणत्या जिल्ह्यात सर्वाधिक बाजारभाव आहे, आम्हाला कमेंट करून कळवा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.